वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सातपुर येथील कला व वाणिज्य महाविद्यालय सातपूरच्या वतीने सायबर सुरक्षा अभियान सादर करण्यात आले. नाशिक सातपुर येथील कला व वाणिज्य महाविद्यालय सातपूरतर्फे सायबर सुरक्षा अभियान वगनाट्य सादर करून सुरुवात झाली. त्यामध्ये आपण ऑनलाईन शॉपिंग व ऑनलाईन गिफ्ट यामध्ये आम जनतेची कशी फसवणूक होते याविषयी नाट्य सादर करण्यात आले. ही सुरक्षा आपण कशी केली पाहिजे, कशी नाही या विषयावर महाविद्यालयाचे प्रिन्सिपल यांनी खूप मोलाची माहिती दिली. यावेळी महाविद्यालयातले शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातपूरमधील नागरिकांनी सायबर सुरक्षाबद्दल माहिती दिल्यावर त्यांचे आभार मानलेत व नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाकडून खूप सहकार्य आहे असे महाविद्यालयाचे प्रिन्सिपल यांनी सांगितले. वंदे महाराष्ट्र TV media cameraman Ramchandra ताठेसह प्रतिनिधी रमेश गिरी.
लागली, आता मी खूप काही घेईन त्याने.
अगं, पण 10 लाखातले तुला 5 लाख मला द्यावं लागतील हा.
येडी खुळी झाली की काय? असे कसे 5 लाख तुला देऊ?
विसरली का, आपण लहानपणीच्या मैत्रीण ना आपण?
अगं काय लहानपण, पण बघ ग, परत एक मेसेज आलाय, मला कळेनासं झालंय काय आहे तो.
अगं, तुला मेसेज आलाय, तुझ्या अकाउंट सगळे पैसे निघून गेले ग.
नाही ग, नीट चेक कर ग.
अगं, त्या मेसेज मध्ये दाखवत झिरो बॅलन्स दाखवत आहे.
अरे देवा, हे काय झालं? असे कसे माझे पैसे निघून गेले? काय करू मी?
अगं, त्या माणसाने तुझा अख्खा तांबडा पांढरा रस्सा एक करून सोडला.
काय करू मी? तू चल, काय करता येईल आपल्याला सांग मला.
तू रडू नको, आपण पोलीस स्टेशनला जाऊ, चल.
हो, चल. मी तिघींसाठी तीन साड्या ऑर्डर केल्या, आपल्यासाठी करायच्या का?
आपल्या तिघींना पण कर ना ऑर्डर.
हो, हे बघ, नवीन लेटेस्ट आले चंद्रकोर पैठणी. कोणती घ्यायची?
कांजीवरम घे ना.
कांजीवरम, बर बर. हा, त्या सरांना कॉल करते मी, त्यांनी नंबरवर कॉल करायला लावलाय. हॅलो सर, तुमच्या ॲपवर आम्ही तीन साड्या बघितल्या, त्या आम्हाला खूप आवडल्या आहेत.
अहो, कोणत्या हो?
त्या कांजीवरम आल्यात ना त्या.
त्या, हा, त्या. किती हव्यात तुम्हाला?
तीन हव्या आहेत.
तीन हव्या आहेत?
हो.
अहो मॅम, तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती मी एक लिंक टाकतो, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमची पर्सनल डिटेल आणि बँक डिटेल जी आहे ती भरा आणि फॉर्म सबमिट करून तुम्ही ऑनलाईनच पेमेंट करून टाका.
बर बर, चालतंय, पाठवा तुम्ही लिंक.
हो हो, टाकतो मॅम, लगेच टाकतो.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सातपूर आपल्या समोर घेऊन येत आलंय एक नुक्कड नाटक आणि त्या नाटकाचं नाव आहे
अगं बघ ना, पैशाचा वॉलपेपर ठेवलाय. आजकाल पैशाची किती गरज झाली नाही का?
हो, नक्कीच.
हो ना.
थांब. हॅलो.
हॅलो हॅलो मॅम, नमस्कार.
नमस्कार, कोण बोलतोय?
हो मॅम, मी रस्सा कंपनीतून बोलतोय.
रसा कोणता, तांबडा की पांढरा?
हो, तांबडा पांढरा नाही हो.
मग हो?
अहो, रस्सा कंपनी, आमची रस्सा कंपनी आहे, खूप फेमस कंपनी आहे.
हो का? बर बर, काय काम काढलं आमच्याकडे?
हो मॅम, तुमचा लकी ड्रॉ मध्ये नंबर आलेला आहे.
लकी ड्रॉ मध्ये?
हो.
अरे बापरे.
हो मॅम, तुम्हाला रुपये मिळणार आहेत.
10 लाख रुपये?
हो.
बापरे, त्यासाठी मला काही कागद
आज तुमच्या विद्यालयामार्फत सायबर सुरक्षा जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्यामागे नेमका उद्देश काय, काय सांगाल?
आजकाल जे सायबर फ्रॉड जे आहेत ते ऑनलाईन फ्रॉड खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहेत आणि या सायबर फ्रॉडसाठी म्हणजे कोणा आपल्या दारापर्यंत ते आलेले आहेत. प्रत्येकाला याची काळजी घेणं खूप प्रचंड गरजेचं आहे. ज्येष्ठ नागरिक आणि विशेषतः महिला अगदी सहज या सायबर फ्रॉडला बळी पडत आहेत. नाशिकचा जर विचार केला तर परवाच्याच महाराष्ट्र टाइम्सला बातमी होती की जवळपास नाशिकमध्ये 27 कोटी रुपयाचे सायबर फ्रॉड हे झालेले आहेत वेगवेगळ्या माध्यमातून. मग ते शेअर मार्केटचा स्कॅम असेल किंवा एखाद्या लिंकवर कनेक्ट करण्याचा असेल किंवा OTP असेल, तर याबद्दल जनजागृती करण्यासाठी मराठा विद्याप्रसारक समाजाच्या सातपूर कॉलेजच्या मार्फत आम्ही ही जनजागृती यावर्षी आम्ही करत आहोत सगळेजण. आणि यासाठी वेगवेगळ्या रॅलीज काढून जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत याच्या काय पथनाट्यामार्फत जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती कशी पोहोचवता येईल आणि याच्यापासून आपल्याला बचाव कसा करता येईल, या गोष्टींची आम्ही माहिती करतो.
मुलींच्या संदर्भामध्ये पोलीस आयुक्तांनी मागच एक हाती घेतलं होतं, त्या अनुषंगाने पोलिसांचा काय सहभाग तुम्हाला लागतो?
पोलिसांकडून, डिपार्टमेंटकडून पूर्ण सहकार्य मिळत आहे आम्हाला की यासाठी काय काय करावं लागतं आहे. त्यांची जी हेल्पलाईन आहे त्या हेल्पलाईनवरही सहकार्य आहे. विद्यार्थ्यांसाठी आम्ही त्यांचं त्या गोष्टी, त्या लेक्चर जे आहेत ते सुद्धा आम्ही अरेंज केलं होतं. जास्तीत जास्त जनजागृती कशी होईल.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.